तर काय सांगाल एकंदरीत कशा पद्धतीने सर्वेक्षण करणार आहेत, किती प्रश्न असणार आहेत आणि सविस्तर काय असणार सांगा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्हाला एकूण 187 या प्रश्नाची प्रश्नावली दिलेली आहे. त्यानुसार आम्ही हे घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण हे पूर्ण करणार आहोत. याच्यासाठी आम्हाला 7 ते 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे.
यामध्ये किती प्रश्न असणार आहेत, कसं कसं एकंदरीत सर्वेक्षण करणार आहेत, दररोज तुम्ही किती गावं घेणार किंवा किती घरे घेणार, कसं एकंदरीत तुमचं नियोजन असणार रोजचं?
आमचं रोजचं साधारणतः एक 8 ते 10 कुटुंबापर्यंत होईल, कारण एका ह्याच्यासाठी जवळपास 40 ते 45 मिनिटाचा का आम्हाला हे लागतो, वेळ लागतो. त्याच्यामुळं सर्वे खूप वेळखाऊ आहे आणि तरी आम्ही हे 8 ते 9 दिवसामध्ये आमच्या गावाचं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले, कारण एक 10-20 प्रश्न आम्हाला सांगताय का?
याच्यामध्ये त्यांनी आम्हाला एक 6 मॉड्यूल दिलेत. त्यांची बेसिक माहिती आहे, त्यांची सामाजिक माहिती आहे, आर्थिक माहिती आहे. याच्यानुसार आम्ही हा सर्वे करणार आहोत.
कसं एकंदरीत सर्वेसाठी तुम्हाला सहकार्य होते का गावकऱ्याकडून?
होते होते, कारण इथं आल्यानंतर इथलच्या लोकांमध्येच सर्वे करण्यासाठी खूप हे आहे, उत्साह आहे. त्यामुळं आम्हाला ह्या लोकांचं सहकार्य चांगलं मिळते.
तुमच्यासोबत किती अजून आहे कर्मचारी वगैरे?
या गावासाठी मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मी एकटाच करणार आहे सर्वे.
ह्याच्यामध्ये किती पानाचा पूर्ण फॉर्म आहे हा?
याच्यामध्ये साधारणतः हा सर्वे ऑनलाईन होणार आहे. हे एक आम्हाला समजा ट्रेनिंगमध्ये दिलेलं होतं हे मॉड्यूल. ऑनलाईनमध्ये हे 187 ते 86 प्रकारचे प्रश्न आहेत सगळे आणि ते सगळे मॉड्यूल आम्ही हे पूर्ण करणार आहे.
काय सांगाल, आता तुमच्यासोबत त्यांनी चर्चा केली, सगळं विचारलं तुम्हाला प्रश्न, कसे प्रश्न असतात एकंदरीत काय काय त्यामध्ये विचारलेलं आहे, काय सांगितलेलं आहे तुम्ही? कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांचा लढा चालू आहे, मात्र मराठा समाज मागास आहे की नाही यासाठी आता थेट राज्य सरकारकडून एक GR काढून त्याच्यामध्ये समिती नेमून थेट अहवाल सादर करण्यात येणार आहे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाकडे. काय काय प्रश्न विचारले तुम्हाला नेमके सर्वेक्षणामध्ये?
आम्हाला आता असे प्रश्न विचारले की तुम्हाला शेती किती आहे, घर कसले आहे, संडास बाथरूम आहे का, सुखसुविधा आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का, पाणी कशाचं पित आहे, म्हणजे असे बरेचसे प्रश्न त्यांनी विचारले.
पुढे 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 मग
आम्ही जे आहे ते प्रश्न उत्तर दिले त्यांना.